मामा, संकरित गाय कुठली होय?
कोणती?
हे.
गावातलीच आहे.
हा, अर्धापूरचीच होय का? काय किंमत सांगायला?
साठ हजार.
साठ हजार रुपये. बरं, किती वेताची आहे?
तिसरं नाही.
तिसऱ्या नाही. तुम्ही आहात मालक? ते मालक आहात. सांगा कोणतरी वाक्य मालक त्या गायचा चॅनलला टाकायचंय.
टाके.
हा, कोणतं गाव म्हणजे अर्धापूरच काय? बरं बरं. किती देते दूध?
पाच लिटर.
पाच लिटर वेल्यावर की आता चालू आहे?
आता का नाही यायला झाली.
हा, किती दिवस राहिले तिचे?
आता हप्त्याच्या अगोदर इथे चार पाच.
बरं, आठ दहा दिवस राहिले समजा. बरं बरं. विल्यावर पाच लिटरची गॅरंटी द्यायला. बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
ते मालक या मालकाचा नंबर घ्या.
अहो, सांगा की सांगा, काय होणार तुमचा सांगा. तुमच्यावर फोन आला तर त्याला गाय जमवून द्या. इथं इकडं गेलं तर फोन येईल ना कोणाच तरी, कोणाला घ्यायची असली तर.
मग नंबर का लागेल?
मालकाचा सांगा.
बाजारात जाणार आहे पुरा बाजारमध्ये आले.
हा, येते ना, येते येते. बाजार सगळाच घ्यायचा आपल्याला. शेतकऱ्याची सुविधा होते ना हो. इथं इकडं गेलं तर डबल बेजारी होईना, घरून जाता ढोरं.
सोय काढा हे सगळे.
बरं बरं. ही कोणाची आहे काय? अशा पद्धतीची ही तांबडी गाय आहे मित्रांनो, अर्धापूरचीच आहे. ही काय कोणाची होत दादा? बरं बरं बरं. काय किंमत सांगायला?
ऐंशी.
कोण्या गावची आहे?
सावरगावची.
सावरगावची आहे. बरं बरं. कुठलं सावरगाव?
कामटा.
कामट्यामधलं सावरगाव. गाभण आहे की पालती आहे?
ये झालेली आठ दिवस राहिले.
हिला आठ दहा आठ दहा दिवस राहिलेत. किती वेताची आहे?
दुसरी आली.
दुसऱ्या नाही. किती दूध दिले आतापर्यंत?
पहिले सात सात काढले.
सात लिटर टाइमला दिवसाचं चौदा लिटर. काय किंमत सांगायला?
ऐंशी.
ऐंशी हजार. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील की?
होईल की.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ऐंशी शंभर त्र्याहत्तर सातशे नव्वद.
ऐंशी शंभर त्र्याहत्तर सातशे नव्वद. तुमचा ह्या गायचा सांगा की दादा नंबर.
घेऊ लागलो ना हे गेल्या तिकडे.
नाही हो, कसं आहे, सगळ्याचीच घ्यायची माहिती त्याला आहे. हा, नाही नाही, चॅनल होय मामा तुमचं, हे सगळी माहिती यूट्यूबला जाते.
हा, हे घ्या.
जर कोण्या गिरायकाला घ्यायचं असेल तर ते.
घ्या.
हो का मित्रांनो, या ठिकाणी मालकाचा नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चौवेचाळीस चौऱ्याऐंशी दोनशे पंचेचाळीस या गायच्या मालकात नंबर आहे. जर कोणाला घ्यायचे असेल तर चॅनलच्या माध्यमातून त्यांना संपर्क करा. ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा, या या बाजारात अशा पद्धतीचं पहिलं कधी व्हिडिओ झाला नाही का की? हां, त्याच्यामुळं शेतकरी माहिती त्याला मचकालेत. दादा, हे वेलेली गाय आहे तुमची आहे मामा?
हो.
बरं, कधी वेली?
आता येत आहे सर.
आज सकाळीच वेली काय? बरं बरं बरं. पहिला आहे काय? बरं बरं बरं. किती दिवसात गेली दादा का बाई ना? वय काय आहे हिचं?
वय आहे दोन अडीच.
अडीच वर्षाची गाय आहे. काय दिलंय? कारवड गोर कारवड दिले गायनं, गाय दिली. वाढवा झाला तुमच्या गायीपासून. काय किंमत सांगाल दादा?
सतरा.
सत्तर हजार. बघा मित्रांनो, गाय थकून बसलेली या ठिकाणी विले असल्यामुळं. कोण्या गावची होता दादा?
हंगरगा हंगरगा.
हंगार का. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव नव्याण्णव पंचेचाळीस झिरो नऊ चौवेचाळीस चौवेचाळीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंचेचाळीस झिरो नऊ चौवेचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त करून द्या.
हो बरं.
ठीक आहे, धन्यवाद दादा. ही कोणाची होय गावरान? गावरान गाय बघा मित्रांनो, हौशी शेतकऱ्यांना कसं सजून आणलेला, गोंडे लावलेत मस्त पोळ्याच्या दिवशी सजविल्याने सजविलं हिला. कोणाची होय? चांगली गाय आहे, छोटी गाय मस्त गा. हे कोणाची आहे दादा गाय? मालक कोण हात गायचे? ते होईत मामा. मामा कोण्या गावची आहे गाय?
जडगाव.
हा, जळगाव कुठे येते?
जडगाव जडगाव. तिकडे औंढ्याकडे.
औंढ्याकड. बाबा बाबा, औंढ्याहून आल्या तुम्ही इथं? काय हे गाय या या ह्या बाजार गाईसाठी प्रसिद्ध असल्यामुळं गाय घेऊन आल्या का? बर बर. किती देते दूध? हा, उभं राहून माहिती सांगा की.
आठ लिटर. आठ लिटर.
आठ लिटर टाइमला देते. किती वेताचे आहे?
दुसऱ्या.
दुसऱ्या नाही का? बरं बरं बरं. आता गाभण किती दिवसाचे आहे?
नऊ दहा दिवस लागतात तिला.
नऊ दहा दिवस वियायला लागतात. बरं बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर सांगा काका. चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तर सत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी जास्त होतील.
हो.
चला. बळी बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. हे कोणाचे आहे दादा काय? हा बाबा, काय सांगा या किंमत? तीस हजार. बर बर. दूध किती आहे? तीन तीन लिटर चालू आहे. किती वेताचे आहे? पहिला रो आहे, पालटी आहे. गाभण गेली? बर बर बर
राहिली नाही राहिली समजा येत
हे
बर बर. आता दूध किती आहे म्हणले? आता टाइमला तीन आहे. विल्यावर किती देते? सहा सहा लिटर. काय किंमत सांगायला? तीस हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पासष्ट झिरो
पंच्याहत्तर सतरा पासष्ट झिरो. बघून सांग मोबाईलवर.
सहा बेचाळीस.
सहा बेचाळीस. ठीक आहे.
त्या काय गायची मुलाखत
हे हे कोणाचे मामा? धनी नाही काय?
यायला धन्य त्याची होय, त्याची.
ही काळी गाय कोणाची आहे? कोण्या गावची आहे दादा?
बोरगाव नादरी.
हे वासरू हिचंच होय.
ते वासरू आहे हिचं. दहा दहा लिटर दूध आहे टायमाला.
टाइमला दहा लिटर दूध आहे. कधी वेली?
तिला पाच दिवस झाले येऊन.
गाव कोणतं म्हणल्या?
बोरगाव नादरी.
बोरगाव नाजरे. गायला मस्त सजून आणल्या, पोळ्याच दिवशी सजिल्याने हौशी शेतकरी दिसाल्या. गाय एकदम चांगली को टक्केवारीमध्ये दिसाली मित्रांनो. सड फिड एकदम चांगले आहेत. हे काय अशा पद्धतीची गाय आहे. <laughs> दादा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट चौदा पंच्याण्णव.
हा, अठ्ठ्याण्णव पन्नास चौसष्ट चौदा पंच्याण्णव. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देसाल. बर बर, ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा ही गाय कोणाची आहे? गायचे मालक कोण आहात?
कोण्या गावचे मामा? हा, खुजडा.
उजडा.
कुठे येते खुजडा? मुदखेडमधून आली काय? बरे, अर्धापूर बाजारला बाजार प्रसिद्ध असल्यामुळं, गाईचा बाजार प्रसिद्ध असल्यामुळं गाई येतात का विक्रीला? बरं बरं. टाईमला काय दूध देते?
चौदा पंधरा चौदा पंधरा.
चौदा पंधरा लिटर एका टाईमला. दिवसाचं जवळपास तीस बत्तीस लिटर दूध आहे समजा. हा, बरं बरं. काय किंमत सांगायला?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये. गाभण आहे, इली पार्टी आहे.
गाभण.
गाभण किती महिन्याची आहे?
आता आली जवळ.
जवळ आली. किती दिवस राहिले?
बारा तेरा दिवसात.
बारा तेरा दिवस आहे. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर
मुलाचा सांगा, जवळच्याचा सांगा, कोणाचा?
एक्क्याण्णव शेहेचाळीस शेहेचाळीस सोळा अकरा झिरो नऊ
एक्क्याण्णव शेहेचाळीस सोळा अकरा झिरो नऊ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होईल किंमत? हो होते. ते कोणाचे मग काय?
ती आमची.
हा, त्याचे की तुमचे? कोणतरी मालक व्हा की तिला.
बोल की.
आमची आमची काय.
बर, उभं राहा, घ्यायचं माहिती द्या की.
हां,
काय किती युताचे आहे दादा?
तिसऱ्या त्याची.
तिसऱ्या युताचे. किती किती दूध काढलं हिचं?
आठ आठ लिटर.
आठ लिटरची गॅरंटीची दुधाची. बरं बरं बरं. आता गाभण आहे, पार्टी आहे.
गाभण आहे आता.
कि किती दिवस राहिलेत?
आठ दहा दिवस किती.
आठ दहा दिवस राहिलेत. काय किंमत सांगायला?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन पंच्याण्णव झिरो तीन पंच्याहत्तर दहा एकोणपन्नास.
पंच्याण्णव पंच्याहत्तर दहा एकोणपन्नास. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील.
हो हो.
बरं, जमून द्या दादा. धन्यवाद दादा. ही बसलेली कोणाची आहे? अशा पद्धतीने हे गाय कोणाचे आहेत मामा? या जवळ या. दोन्ही तुमच्याच होता? ही एक तुमची आहे, हे दोन. बरं, असू द्या. हिचं काय कितव्या वेताचे आहे?
तिसरे.
तिसऱ्या वेताचे. आता गाभण आहे, पार्टी आहे.
गाभण.
किती दिवस राहिले दुयाचे?
काय चार पाच दिवस.
चार पाच दिवसात विते. काय दूध काढलं हिचं?
पाच सहा.
पाच सहा लिटरची गॅरंटी आहे हिची. काय किंमत सांगायला?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी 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 झिरो आठ एकाहत्तर चौतीस चौतीस.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ एकाहत्तर चौतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील. ठीक.